नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या गृह मंत्रालयाच्या अंतर्गत विविध पदांची पर्मनंट अशी भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून 14 डिसेंबर 2024 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. जर तुमची 10वी, 12वी किंवा पदवी झालेली आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. 21,700 ते 1,12,400 इतका जबरदस्त पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या Indo Tibetan Border Police Force मार्फत या ठिकाणी वॅकन्सीज भरल्या जात आहे. ग्रुप बी आणि ग्रुप सी पदाच्या या वॅकन्सीज असणार आहे. यामध्ये सब इन्स्पेक्टर, हेड कॉन्स्टेबल आणि कॉन्स्टेबल पदा या ठिकाणी भरली जात आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून 15 नोव्हेंबर 2024 पासून 14 डिसेंबर 2024 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यामध्ये कॅटेगरी वाईज व्हॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही बघू शकता. मेल आणि फिमेल असे दोन्ही कॅन्डिडेट या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. सब इन्स्पेक्टर या पदासाठी 92, हेड कॉन्स्टेबल या पदाच्या 383, कॉन्स्टेबल पदाच्या 51 वॅकन्सीज या ॲडव्हर्टाइजमेंट भरल्या जात आहे. आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून www.recruitment.itbpolice.nic.in या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. आता प्रत्येक पदासाठी किती पगार दिला जाणार आहे याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. सब इन्स्पेक्टर या पदासाठी 35,400 ते 1,12,400 इतका जबरदस्त पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त हेड कॉन्स्टेबल आणि कॉन्स्टेबल या पदासाठी देखील किती पगार दिला जाणार त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला हा पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे अलाउन्सेस आहे, बेनिफिट्स आहे, हे देखील तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही तुमचं वय चेक करू शकता. सब इन्स्पेक्टर या पदासाठी 20 ते 25 वर्ष, हेड कॉन्स्टेबल पदासाठी 18 ते 25 वर्ष, तर कॉन्स्टेबल पदासाठी 18 ते 23 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांना या ठिकाणी वयाची विशेष सूट देखील देण्यात आलेली आहे. सब इन्स्पेक्टर टेलिकम्युनिकेशन या पदासाठी तुमचं BSc physics, mathematics आणि केमिस्ट्री या विषयातनं असणं आवश्यक असणार आहे. हे जे विषय या ठिकाणी दिले आहे या विषयातनं तुमचं BSc असेल किंवा या विषयातनं तुमचं BCA असेल, BE असेल, बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग दिलेल्या विषयातनं, तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. पुढचं पद जे आहे हेड कॉन्स्टेबल टेलिकम्युनिकेशन असणार आहे. तुमची 12वी सायन्स 45 गुणांसहित उत्तीर्ण आहे तर तुम्ही पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. किंवा जर तुमची 10वी झालेली आहे आणि 2 वर्षाचा इंडस्ट्रियल ट्रेनिंग कोर्स तुम्ही केलेला आहे तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. जर तुमची 10वी झालेली आहे आणि डिप्लोमा केलेला आहे तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. पुढचं जे पद आहे कॉन्स्टेबल असणार आहे. यासाठी कोणत्याही मान्यता प्राप्त बोर्डातून तुमची 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
यामध्ये मित्रांनो डिग्री होल्डरसाठी 5 मार्क, डिप्लोमा होल्डरसाठी 3 मार्क, तर ITI होल्डरसाठी 2 मार्क या ठिकाणी बोनस म्हणून देखील देण्यात येणार आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीचे जे उमेदवार आहे SC ST साठी 5 वर्ष, OBC साठी 3 वर्ष, एक्स सर्व्हिसमनसाठी त्यांच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. तर गव्हर्नमेंट एम्प्लॉईसाठी 5 वर्ष देखील या ठिकाणी वयाची विशेष तरतूद करण्यात आलेली आहे, म्हणजे सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता तुमची या ठिकाणी फिजिकली स्टँडर्ड टेस्ट घेतली जाणार आहे. यामध्ये तुमची चेस्ट, हाईट, वेट संपूर्ण गोष्टी चेक केल्या जाणार आहे. त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. यामध्ये नंतर तुमची मेडिकल स्टँडर्ड देखील चेक केले जाणार आहे. तुमचे जे डोळे आहे चेक केले जाणार आहे, कलर ब्लाइंडनेस आहे की नाही हे देखील चेक केले जाणार आहे. त्याचे देखील संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. मित्रांनो ही जी वेबसाईट आहे, वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. अप्लाय करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमचा ईमेल ID, mobile number अचूक द्यायचा आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल थ्रू तुमच्याशी कम्युनिकेशन या ठिकाणी केलं जाणार आहे. जी पण इन्फॉर्मेशन तुम्ही या ठिकाणी भरणार आहे ती अचूक इन्फॉर्मेशन तुम्हाला भरायची आहे. सब इन्स्पेक्टर या पदासाठी 200 रुपये, तर हेड कॉन्स्टेबल आणि कॉन्स्टेबल पदासाठी 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला भरायचं आहे. यामध्ये SC ST ex serviceman female कॅन्डिडेटला कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकता. यामध्ये credit card, debit card, UPI, net banking सारखे ऑप्शन तुम्ही वापरू शकणार आहे. जे सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई आहे, अशा एम्प्लॉईला नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट जॉईन करते वेळी सबमिट करणं आवश्यक असणार आहे. म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी ते तुम्हाला सबमिट करायचं आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो 14 डिसेंबर 2024 ही तुमची अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. आता सिलेक्शन प्रोसिजर तुम्ही या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीने असणार आहे. यामध्ये मित्रांनो फिजिकल इफिशियन्सी टेस्ट तुमची सर्वप्रथम कंडक्ट केली जाणार आहे फेज 1 मध्ये. यामध्ये तुमची रनिंग चेक केली जाणार आहे, लॉंग जम्प, शॉर्ट जम्प या संपूर्ण गोष्टी तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या चेक केल्या जाणार आहे. मेल आणि फिमेल दोन्ही कॅन्डिडेटसाठी या चेक केलं जाणार आहे. तुमची ही क्वालिफाईंग नेचरची टेस्ट असणार आहे. ही क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला पुढची जी प्रोसेस आहे फिजिकली स्टँडर्ड टेस्ट त्यासाठी बोलवण्यात येणार आहे, ती देखील तुमची या ठिकाणी चेक केली जाणार आहे. यामध्ये तुमची चेस्ट, हाईट, वेट या संपूर्ण गोष्टी चेक केल्या जाणार आहे. आणि याच्यामध्ये क्वालिफाय केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फेज 2 साठी बोलावण्यात येणार आहे. फेज 2 मध्ये तुम्ही बघू शकता तुमची रिटन एक्झाम घेतली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता सब इन्स्पेक्टर टेलिकम्युनिकेशन हे जे पद आहे या पदासाठी 2 पेपर असणार आहे. 100-100 मार्काचे हे पेपर असणार आहे. ग्रॅज्युएशन लेवलचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे. पेपर 1 मध्ये मित्रांनो 3 वेगवेगळ्या सेक्शनवरती प्रश्न विचारला जाणार आहे. किती प्रश्न विचारला जाणार आहे, किती मार्कला विचारला जाणार आहे याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. 2-2 तासाचा अवधी तुम्हाला दोन्ही पेपरसाठी या ठिकाणी दिला जाणार आहे. तर हेड कॉन्स्टेबल आणि कॉन्स्टेबल या पदासाठी मात्र फक्त एकच पेपर तुमचा कंडक्ट केला जाणार आहे, तो 100 मार्कचा असणार आहे. वेगवेगळ्या सेक्शन वाईज तुम्हाला किती प्रश्न विचारले जाणार आहे, किती मार्कसाठी विचारले जाणार आहे याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहात. मित्रांनो हेड कॉन्स्टेबल या पदासाठी 12वी लेवलचे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे, तर कॉन्स्टेबल या पदासाठी 10वी लेवलचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे. यामध्ये जनरल EWS ex serviceman कॅन्डिडेटला 35% तर बाकी उमेदवारांना 33% मार्क मिळवणं अनिवार्य असणार आहे. मित्रांनो, यामध्ये क्वालिफाय झाल्यानंतर म्हणजे शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला पुढची जी प्रोसेस आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यासाठी बोलावून देणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना तुम्हाला तुमचे संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचे. कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे त्याची लिस्ट तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. ओरिजिनल डॉक्युमेंट बरोबर तुम्हाला एक सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी देखील घेऊन जाणं अनिवार्य असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, सगळ्यात शेवटची जी प्रोसेस आहे ती तुमची मेडिकल एक्झामिनेशन असणार आहे. त्यासाठी देखील तुम्हाला या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. आता कॅन्डिडेटसाठी काही जनरल इन्स्ट्रक्शन दिले आहे, त्या तुम्ही अप्लाय करण्याच्या अगोदर संपूर्ण वाचून घ्यायचे आहे. तुमची संपूर्ण पात्रता तपासून बघायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला अप्लाय करायचा आहे. ईमेल ID, mobile number तुम्ही जो देणार आहे तो चालूच असलेला द्यायचा आहे, कारण याच ईमेल ॲड्रेस थ्रू आणि मोबाईल नंबर थ्रू तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, 14 डिसेंबर 2024 ही तुमची अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. अप्लिकेशन करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.